नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वन विभागाचं जे बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सिलेक्टेड उमेदवार आहेत वनरक्षक गट क ठाणे विभागाचे, तर त्यांच्यासाठीचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, वनरक्षक गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजीच्या प्रसिद्ध करण्याला करण्यात आल्या टी सी एस आयोगामार्फत कंपनीद्वारे एक्झाम घेण्यात आली होती दोन आठ दोन हजार तेवीस ते अकरा आठ दोन हजार तेवीस. त्यानंतर त्याच्यासाठीचा निकाल लावण्यात आला होता. त्याच्यानंतर त्याच्यासाठीचं पंचेचाळीस टक्क्याचा गुण ठेवण्यात आला होता क्रायटेरिया. त्यानंतर सत्तावीस एक दोन हजार चोवीस ते पंधरा दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांची शारीरिक चाच चाचणी म्हणजे धाव चाचणी घेण्यात आली होती. त्याच्यानंतर हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्या अनुषंगाने पात्र झालेले उमेदवार आहेत तर त्यांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जे उमेदवार वनरक्षक ठाणे जिल्ह्यातून प्रस सिलेक्टेड झालेले आहेत तर त्या सर्वांचे शारीरिक चाचणीमध्ये गुण जास्त होते, तर त्या सर्व उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहे. तरी त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवरल्या सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप अभिनंदन. तर बघू शकता तुम्ही हायेस्ट मार्क्स जे आहेत तर ते देऊ बघू शकता किती आहेत. तर याच्यामध्ये पार्टिसिपेशन I D देण्यात आलेला आहे, नेम देण्यात आला आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी देण्यात आलेली आहे कॅन्डिडेटची. त्यानंतर टोटल मार्क्स किती आहे तर ते देण्यात आले. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे. ठाणे वनरक्षक या पदासाठीचा जो एक्झाम घेण्यात आली होती दोन हजार तेवीससाठी जी भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती तर त्या सर्व उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर त्यांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली वन विभाग ठाणे यांच्याकडनं. तरी ज्या उमेदवारांनी ठाणे विभागाचा परीक्षा दिली होती त्यांचे स्कोअर चांगला आहे, त्यांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव चेक करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद. आणि हे तुम्हाला जाहीर निकालाचं पी डी एफ पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव सरकारी नोकरी जाहिरात आहे, तुम्ही तिथून बघू शकता. धन्यवाद.